अयो ये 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 ये. आता काय ह्याच्यात बसायचं का?
चप्पल काढली, सँडल काढावं लागते. लय भारी बसतोय अगं ह्याच्यात. या परत खाली.
त्याला नाही येणार. चढव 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 त्याला.
अगं ट्रेन मध्ये बसून
हा
आपण ट्रेन मध्ये बसून आपल्याला पण जाता.
अरे ते नाही, त्याला नाही जमणार, त्यातच बसावं लागेल ते. ए ये खाली चल. नाही का? जा वर, जा वर, वर जा वर. परीला, परी सोबत जा, परी सोबत जा लवकर. पुढं पुढं जा, पुढं जा, वर जा, वर जा, वर जा, वर. त्याला वर जायला येणार.
दमाने
ने लवकर ने, बारक्या बारक्या धर त्याला लवकर.
जा ना, जा त्याला घेऊन ते का दमाने या.
तन्मय त्याला घेऊन जा वर आणि घसरगुंडीनं सोडा त्याला खाली.
नाही एकट्याला दमाने सोडा बाबा.
का रे झालोय तुझा टाइम?
जाय जा जा दमाने.
ने आला बाबा वर पूर्ण. ते ती कोणाचं पोरगा ही अलीकडलं?
किती आहे तुम्ही शूटिंग काढा ती खालच्या वय ती आहे तिकडलं खूप नाही ती मायरे ते ह्याचा मोना काकीचा फलटणचा.
हा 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 तीच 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 तीच. गेला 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 वर.
दादा दमाने घेऊन या मायरा.
हा इकडं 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 सोड, इकडं इकडं सोबत ये, सोबत ये, सोबत ये. कोणतं बारक्या सोबत ये तू, त्याला घेऊन घेऊन ये सोबत. हा ये सोबत. हा दोघ जण या. अयो ये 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 खाली, ये खाली, ये खाली,
ये दमाने दमाने ये.
ये खाली, ये
बसू ना दमाने. अरे दादा त्याचा पाय सोड खाली, बारक्या पाय सोड, पाय खाली सोड त्याचा पाय.
ये ये ये. लगा लगा लगा.
त्याला घेऊन.
हा ये खाली, चल ये खाली आता, चल. नाही नको, बास झालं, बास झालं, ये चल चल ये.